नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर विकास गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आज आम्ही आलो आहे सांगलीला आमच्या जितो गाडीच्या टायरी बदलायला. तर मित्रांनो, तुमच्या आशीर्वादानं माझा आता 9000 सबस्क्राईब पूर्ण झाल्यात. थोड्याच दिवसात 10,000चा टप्पा पूर्ण होईल. तर आता पुढचा माझं स्वप्न आहे ते 4000 वॉच टाईमचं. तर मित्रांनो, तुम्ही सपोर्ट करा आणि लवकरात लवकर आपला 4000 वॉच टाईमचा टप्पा पूर्ण होईल अशी मला साथ द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा मित्रांनो, गाडीला जॅक लावला आहे आणि आता मिस्त्रीला तिथं टायर बदलायला टायरी दिल्यात. तर बघा, आपण ह्या दोन आडव्या बटनच्या टायरी घेतल्यात टायर ट्यूब सहित. आता इथं टायर आपण बदलून घेऊया. तर मिस्त्री बघा इथं आता ह्यो आमचा जुना टायर खोलायला लागल्यात.
नाही, झाकून केलं होऊन जाईल की. कंपनी फिटिंग होणार नाही परत. मी मिस्त्रीकडे ठेवलंय गाडी. तो काय म्हटलं, हँडल खोलायला गेलं तर कंपनीला फिटिंग होणार नाही. हँडल आहे हो, त्या हँडलमध्ये लॉक आहे. आलाय, मी तिथं गाडी दिली आहे, तो पण माझा गेले आहे ना तुम्ही. चालेल.
तर बघा, ह्यो आता आपल्या नवीन टायर घेतला आहे चरचरीत आणि आता ह्यो टायर आपण मिस्त्री चढवायला लागल्यात. तर आपले इथं बघा मित्र झालेत मित्रांनो इथं लगेच. त्यांनी म्हटलं पेमेंट किती येत आहे, तर भावाला सांगितलं की भावा आपलं पेमेंट अजून येत नाही, अजून आपला वॉच टाईम झालेला नाही आहे. जर ही सगळीजण प्रेक्षक लोक मायबाप प्रेक्षक मायबाप जर आपला व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघितला तर आपलं वॉच टाईम नक्कीच होणार आणि एक दिवस आपला वॉच टाईम पूर्ण नक्कीच होणार तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं. बघा मित्रांनो, आता आपल्या रिमला ही आता आपण लंगोट घालणार आहे जुनी इन्नर फाडून, कारण का आपल्या गाडीचा ड्रम आहे की नाही जरा गंजला आहे आणि मिस्त्री पण म्हटलं आता घालूया, तर मिस्त्री पण आता घालून देणार आहे ड्रमला जुनी इन्नर, लंगोट म्हणतात त्याला, लंगोट, लंगोट ना मिस्त्री, हां लंगोट घालणार आहे आता. हॅलो बघा, एका टायरीला आता हॅलो इन्नर आणि लंगोट आणि टायर आता बसवला आहे. आता ह्यो टायर जाऊन चढवायचा आपल्या गाडीला आणि दुसरा टायर काढायचा. तर बघा मित्रांनो, टायरी धावा मारायला आता.
नवीन टायर आहे, काय टेन्शन नाही आता. आणि मित्रांनो, गाडीला बघा, गाडीला सगळं कट्ट लागतंय. टायरी कट्ट पाहिजे, इंजिन कट्ट पाहिजे सगळं. कारण गाडी जर रस्त्याला काहीतरी काम निघालं का नाही, मग काय खुदबा खुशालच तुमचा. त्यामुळं गाडीला सगळं टकाटकच ठेवायचं. तर आता हवा मारायचं काम चालू आहे मित्रांनो. ह्यो आपला इथे दोस्त झाला आहे, हे आहेत मिस्त्री आणि यानं आपल्याला चॅनलला लगेच सबस्क्राईब केला कुठलं काय विचारून. तर आता मी टायर बसवणार आहे. आता ह्यो आपला दोस्त तो माझा मोबाईलचा कॅमेरा चालू करणार आहे, म्हणजे मोबाईल धरणार आहे. तर आता टायर रनिंग चालू झालं आहे. आता आपण बसूया इथं टायर. आता टायर बसवायचं काम चालू आहे मित्रांनो. नवीन टायर बसलाय. आणि मित्रांनो, गाडीला पैसे जरी गेलं तर आनंद पण लय होतोय की गाडी टकाटक झाली म्हणून. तर आता आपण ही नट चढवूया. तर मित्रांनो, हे बघा, इथं हे आहे, ह्या गाडी जितो गाडीची स्टेपनी इथं आत आहे आणि असं हे फिरवायला लागतंय. आणि आता फिरवून मी ही स्टेपनी काढणार आणि याला नवीन टायर घालणार ह्या स्टेपनीला. तर इथं बघा, आत असं स्टेपनीला हे सुरक्षितता आहे. हे असं फिरवायचं, फिरवलं की स्टेपनी दिल्ली होत्या. आता या दुसऱ्या स्टेपनी बदलायची मित्रांनो. ह्याला तर नवीन टायर ट्यूब घालायला या स्टेपनीला. आणि ही स्टेप नवीन टायर आहे ती चाकाला लावायची आणि स्टेपनी आहे, दुसरं टायर आहे ते स्टेपनी म्हणून ठेवायचं. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या ह्याला पण स्टेपनीला पण टायर बसवायला लागलोय. त्याला पण आता इन्नर घालून टायर बसवून घ्यायची आता. तर बघा, कुठलं पण काम एवढं सोपं नसतंय. मेहनतही करायलाच पाहिजे सगळ्यासनी. मेहनत केल्याशिवाय जीवनात काय मिळत नाही. हां, खरं मिस्त्रीच्या कामात बाकी बॉडी बाकी एकदम जॉन्टी रोड्स आणि होत्या, मनगाट बिनगाट एकदम दणकट स्ट्रॉंगच माणूस. कारण आवळा आवळी, खोला खोली, बडवा बडवीशिवाय काय काम नाही. तर आता दुसरा टायर बदलायचा आहे. इथे नवीन टायर घालायचा. ही स्टेपनी आहे, ही पण स्टेपनी नवीनच आहे. ही स्टेपनी आता चांगली स्टेप म्हणजे चांगली स्टेपनी ठेवायची. ही दोन नवीन टायर झाल्या मित्रांनो गाडीला. ही टायर काढायला आता जॅक लावूया. जॅक जरा सटका लागलाय, जॅक जरा सटका लागलाय मित्रांनो. व्यवस्थित लावायला पाहिजे जॅकला. लागल्या तर मिस्त्री आता कॅमेरा धरल्यात. आता आपण टायर चढवायचा.
गाडी चालवणं एवढं सोपं नाही.
रस्त्यावरचा धंदा आहे. गाडी धंदा म्हणजे मित्रांनो, रस्त्यावरचा काचेचा बंगला. कवा दगड उडून लागला आणि तुमचा बंगला फुटेल, त्याची काही गॅरंटी नाही. त्यामुळं कुठली पण दोन चाकी चालवा, चार चाकी चालवा, मालवाहतूक चालवा, शिस्तात चालवा. कारण शिर सलामत तो पगडी 50. जर तुमचं शिरच सलामत नाही तर पगडी कुठं काय गुडघ्याला घालायची आहे? नाही. तर व्यवस्थित चालवा, जीव जपा आपला, जीवाची काळजी घ्या. गाडी आपल्यासाठी आहे, आपण गाडीसाठी नाही. ही स्टेपनी बघा मित्रांनो, ते या जागेला बसवलं स्टेपनीला. आणि ह्यात बघा तसं हे होल आहे, त्या होलमध्ये असे आवळायचं म्हणजे स्टेपनी पडत नाही. तर मित्रांनो बघा, टायरी घेतल्यात आपण नवीन. तर ही लक्ष्मीच आहे, कारण ज्याच्यावर आपण पोट भरून खातो त्याचा मान सन्मान तिला पुजलं पाहिजेच. तर बघा, मिस्त्रीच्या हस्तेच मी नवीन टायरीची पूजा करालोय. तर मिस्त्रीसुद्धा मित्रांनो स्वभावानं लई भारी आहे आणि शांत माणूस आहे, समंजस आहे. तर अशी माणसं पाहिजे बघा. मिस्त्री एकदम एकदम मी खरोखर सांगतो, मस्त स्वभाव भारी आहे मिस्त्रीचा. नाही तर असं कोण करत नाही ना, घातलं चल तुझं तू बघ जा असं म्हणतात. पण मिस्त्री स्वभावानं भारी आहे. बघा, हे टायरीला त्यांच्या हस्ते हे लावलं आहे. आता इकडच्या टायरीला पण चुना लावलो आहे मित्रांनो, नवीन आहे. आणि त्याच्यावर भक्तिभावानं केला की सगळ्या जीवनात लेट यश मिळेल, पण यश नक्की मिळणारच प्रत्येकाला. तर कुठलं पण काम करताना मनापासून करा. तर मिस्त्री पण बघा मित्रांनो, आमचा पाहुणार लागला. तर बघा मित्रांनो, गाडीला टायऱ्या घालून झाल्यात, आता घामेघूम झाले. आता इथनं जायचं जयसिंगपूरला व्हील अलाइनमेंट करायला. तर बघा मित्रांनो, ही आहे सांगली सिटी. सांगली सिटी आहे मित्रांनो. सांगली सिटी हा जिल्हा सुद्धा आहे. ह्यो रस्ता जातोय तो स्टँडला जातोय आणि ह्यो येतोय स्टँडकडे येतोय. ह्यो रस्ता असा सरळ स्टँडला जातोय, सांगली स्टँडला. समोर दिसतंय ते बघा, हे आत आहे ते सांगली स्टँड. तिकडं सुद्धा गाड्या यायला लागल्यात. बस स्टँडचं काम चालू आहे, सांगली बस स्टँडचं. तिथं वळीन असं केळीची गाडी, कोल्ड ड्रिंक्स, भेळ, छोटे मोठे उद्योगवाले आहेत तिथं. तर ही आहे कृष्णा नदी आणि ते आहे समोरचं रेल्वेचं ब्रिज. आणि त्या ब्रिजवरनं एक माणूस चाललेला दिसतोय बघा तुम्हाला. रेल्वेच्या पुलावरनं लाल शर्ट घालून चाललाय बघा एक माणूस. आणि हे हाय जुनं इंग्रजाच्या काळातलं बांधलेलं सांगलीचं पूल.
कोणीतरी वारलंय मित्रांनो, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो, ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती प्रदान करू दे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय जयसिंगपूरमध्ये आणि हे जयसिंगपूरचं बस स्टँड आहे. बस स्टँडचं काम चालू आहे. आता आपण जाऊया जयसिंगपूरच्या वर्धमान व्हील अलाइनमेंटला. तर गाडीचा एक पॉईंट पण गेलता बलाचा, फुल लाईट पडत नव्हता. तर आता इथे जयसिंगपुरात आलो आहे मिस्त्रींच्या जवळ. तर किती किचकट केल्यात बघा काम, त्या माणसानं काम करायचं कसं. आणि ह्यो डबा पण आहे, ह्यो डबा खोलायचा, ही डिग्गी आणि मग बल बसवायचा. तर किती आत बसवल्यात बघा ते, तिथनं कसं ते पानं लावायचं आणि माणसानं काम कसं करायचं. तर सगळ्या गाड्याच्या इंजिनियर्सनी माझी विनंती आहे की तुम्ही गाडी बनवताना जरा ड्रायव्हर लोकांचा अनुभव घ्या, कशी गाडी बनवावी, काय बनवावी, मग गाड्या बनवत जाऊ. ते बघा, ते हेडलाईट तर बल्ब कुठं काढायचं कसं बघा, ते एकदम बघा तिथं आत आहे बघा. ते मिस्त्रीचा हातसुद्धा जाईन झाला आहे तिथं आत, एवढ्या आत बल्ब बसवल्यात. आणि ही डिग्गी खोलून, ही डिग्गी खोलायचं आणि मग ते घालायचं बल आणि मग तो नट काढायचा. सुटसुटीत काय काम नाहीच. तर सगळ्या कंपन्यांनी माझी विनंती आहे, जर ड्रायव्हर लोकांनी विचारायला हवा कसं काय करायचं, गाडी कशी बनवायची. किती किचकट केल्यात बघा मित्रांनो, कसं काम करायचं. रस्त्यात गाडीचं बल बिल गेलं तर काय करायचं. गाड्या अशा बनवल्या पाहिजेत की रस्त्यात काय झालं तरी बी तर ते माणूस तिथल्या तिथं काय तर करून गाडी गॅरेज पण आली पाहिजे. हे आत आहे एकदम बघा, हे एकदम आत आहे बघा, ते काय निघना बी ते नीट. मिस्त्री नाही म्हणजे अर्धा तास झाला घुमरी घालायला लागलाय. तर ह्यो बघा बल आहे ह्यो, त्याचा फुल पॉईंट गेला आहे, एक पॉईंट लागतोय नुसता. नवीन बल तर दाखवा. आणि ह्यो बघा नवीन बल आहे. आता ह्यो बल घालायचा आपण. रात्री बघा गाडी चालवताना जरा त्रास व्हालता लय, कारण गाडीला डीम फुल दोन्ही बल लागतात. तर आता बलसुद्धा घालून घेतला आपण. आता इथनं जाऊया व्हील अलाइनमेंटला. आता आलोय गॅरेज मिस्त्रीजवळ. हे बाबा, नाव सांग तुझं. हे सांग रे. आता इला आलोय आम्ही इथं अकबर मिस्त्रीजवळ. त्यांचा ह्यो धाकटा मुलगा आहे, तो म्हणला गबस हो, व्हिडिओ करू नको माझा, असं म्हणायला लागला आहे. तर आता बघा इथं ह्यो एक पार्ट आहे आणि ह्यो बघा तो जुना पार्ट आहे. जुना पार्ट होता तो खराब झाला होता, तर ह्यो पण सांगलीतनं घेऊन आला. आणि ह्यानं काय व्हालतं, कुलंट गाडी बंद केली की प्रेशरनं कुलंट पडालतं खाली. आता ह्यो पण पार्ट बसवून घ्यायचा. त्या पार्टला ॲनाबॉन्ड लावाले आणि ॲनाबॉन्ड आता ह्यो बघायला ॲनाबॉन्ड म्हणतात आणि हे चिटकून धरतंय. आता तिथं ह्या पाईपला पण ॲनाबॉन्ड लावायचा.
तर आत्ता आलो आहे बघा व्हील अलाइनमेंटला. तर आता व्हील अलाइनमेंटच्या रॅम्पवर आता आपली गाडी लावल्या. तर बघा, आता ढकलून गाडी घेतली रॅम्पवर बरोबर परफेक्ट ज्या ठिकाणी त्यांना पाहिजे त्या ठिकाणी. तर बघा, अशा पद्धतीनं चाकाला लावलं जाते. ह्याला काय म्हणतात मला?
सेन्सर.
हे सेन्सर आहे, हे ह्या चाकाला एक लावलं आहे. तर बघा, पुढच्या चाकाला पण अशा पद्धतीनं सेन्सर लावलं जाते. हे असं सेन्सर लावतं चारी चाकाला, असं असं चारी चाकाला सेन्सर लावला जातोय. इकडे ह्या चाकाला बी, मागच्या किन्नर साईडच्या चाकाला बी सेन्सर लावला आहे. बघा, अशा पद्धतीने सेन्सर लावला जातोय. पुढच्या चाकाला बी सेन्सर लावला आहे आता मित्रांनो. आणि कम्प्युटरवर अशा पद्धतीने त्यांचं त्यांनी काय करतात का आपल्याला काय ते समजत नाही. आणि आता स्टेअरिंग पण असं गाडी न्यूट्रल करून, तर किती स्ट्रिक्ट आहे बघा. ते सेन्सरजवळ उभारून चालत नाही, सेन्सरपासून लांब यायला लागते. आता गाडी जर काय ढकला लागले मिस्त्री आणि ते काय करते ते त्यांच्यातच कळतंय, आपल्याला काय समजत नाही त्यातलं. सगळं कम्प्युटरवर असते तिथं, ते गाडीचं पुढं चित्र पण येते कम्प्युटरवर बघा तिथं. तर बघा, हे एक दांडका इथं, हे एक आहे आणि ते ब्रेकला दांडकं लावतात, ब्रेक दाबला जातोय आणि मग ते कॅम्प्युटरवर त्यांचं त्यांनी खाली जातात तिथं आणि व्हील अलाइनमेंट लावतात.
तर बघा भावांनो, ह्यो पण आपला एक दोस्त झाला आहे आता इथं व्हील अलाइनमेंटच्या ठिकाणी. आणि ह्याचं सुद्धा यूट्यूबला चॅनल आहे. चॅनलचं नाव काय तुझ्या?
सदाबंद.
सदाबंद. तर ह्याच्या यूट्यूब नाव पण बघा की चॅनलचं नाव किती भारी आहे मित्रांनो, सदाबंद. तर मित्रांनो, सगळेजण सदाबंद या चॅनलला सुद्धा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि आपण जी काय बारकी यूट्यूबर आहे, नवीन चालू केलं आहे, ती सगळीजण आपण एकमेकाला सहकार्य करूया, सपोर्ट करूया.
तर बघा, तिथं मिस्त्री बघा खाली चाकापाशी काय तर तिने बघून तिथं हे करतात, व्हील अलाइनमेंट लावलं जाते. आता इकडच्या चाकाला पण लावल्यात ते. आता काय त्यांचं त्यांना ते शिक्षण घेतल्यात तिने, त्यांचं त्यांना ते नॉलेज आहे.
तर आपली आता गाडी रॅम्पवरून मागं चालल्या, म्हणजे व्हील अलाइनमेंट झालं आहे आपल्या गाडीचं. आता आता आपण व्हील अलाइनमेंटचं पेमेंट बघूया.
आज संपूर्ण गाडीला आला खर्च तुम्हाला सांगतो. दोन टायरी 5300, एक तो पार्ट गेलता तो काळा पार्ट, त्याचं 150 आणि व्हील अलाइनमेंट 200 रुपये. आणि तुम्हाला सांगतो आणि काय केलं, 5300, हां, सगळं मिळून एक आज 6 ते 7 हजार रुपये खर्च आला मित्रांनो.
तर मित्रांनो, आज सगळं आमच्या गाडीचं काम पूर्ण झालं आहे, 25 झालं आहे. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, कारण तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला तर आमचं 4000 तास वॉच टाईम पूर्ण होणार आहे. तर व्हिडिओ आता इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.